नमस्कार ताईंनो, तर बघा हे पोटली बटन मी तयार केले आणि कसे तयार केले ते मी तुम्हाला दाखवते. थोडंसं कपड्याचे आपल्याला बारीक तुकडे करायचे अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे असे करून घेतले तुकडे. अशा प्रकारे एकदम बारीक असे तुकडे करून घेतले कपड्याचे आणि या आकारामध्ये छोटे छोटे तुकडे करून घेतले कपड्याचे. आणि जे आपण बारीक केलेलं होतं याच्यामधलं थोडासा थोडासा गोळा असा या कपड्याच्या तुकड्यावर एकदम असा मध्यभागी ठेवून याला असं बंद करायचं, व्यवस्थित बंद करायचं आणि धाग्याच्या मदतीने त्याला असं पॅक करायचं. बघा किती सुंदर असं पोटली बटन तयार झालं आपलं. आणि या बॉबिनच्या मदतीने पण मी तुम्हाला एक पोटली बटन बनवून दाखवते. तो परत आपण एक छोटा तुकडा घेतला आणि त्याच्यामध्ये ही छोटासा गोळा करून याच्यामध्ये असं मध्यभागी ठेवून मला बंद केलं आणि अशा प्रकारे या बॉबिनमध्ये हा कपडा असा टाकून घेतला आणि अशा प्रकारे ओढला. व्यवस्थित गोल आपल्याला जेवढा गोल पाहिजे, जेवढी पोटली पाहिजे तेवढं असं ओढून घ्यायचं अशा प्रकारे. आणि या बॉबिनवरचं पोटली बटन ना खूपच छान येतं, म्हणजे एकदम गोल येतं.
कोणतेही बॉल्स विकत आणायची गरज पडत नाही. आणि दोऱ्याच्या मदतीने आपण याला पॅक करून घेऊ.
अब केवल इस कार्डबोर्ड को कागज के इस टुकड़े पर चिपकाना बचा हुआ है और सबसे अच्छी ड्राइंग तैयार है।
अशा प्रकारे अजून पॅक करू याला आपण.
मैं कुछ भी नहीं कर पा रही हूँ। तुमने यह कैसे किया? तुम्हारी ड्राइंग इतनी खूबसूरत कैसे बन गई? पता नहीं, पर तुम्हारी ड्राइंग इतनी भयानक क्यों है?
बघा
मुझे पता है कि मेरी ड्राइंग
केवढा मस्त आणि गोल असा ह्या पोटली बटन तयार झाला.
तर अशा प्रकारे मी बाकीचे पोटली बटन तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा कसा वाटला व्हिडिओ.
क्या ये चॉकलेट पेस्ट खा सकती हूँ? कितना मीठा है। तुम्हें देखकर मेरी भूख लग गई है। न्यूटेला को भला कौन मना कर सकता है।